महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पांडुरंगाच्या नामस्मरणाने सर्व वातावरण भक्तिमय झालेलं आहे. सर्व वारकरी संप्रदाय, त्याचबरोबर पांडुरंगाचे सर्व वा वारकरी या सर्व सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. पंढरपूरमध्ये देखील माहोल सगळीकडे पाहतोय आपण की पूर्णपणे पंढरपूर भक्तिमय झालेलं आहे. आणि आज वडाळ्याला प्रति पंढरपूर, इथं प्रति पंढरपूर बिर्ला मंदिरमध्ये आता दर्शन झालं आणि बिर्ला कॉलेज आणि बिर्ला मंदिर यांनी ज्ञानदिंडीचं आयोजन केलं आहे. खरं म्हणजे ही आगळी वेगळी संकल्पना या ठिकाणी विद्यार्थ्यांना देखील या ज्ञानदिंडीमध्ये सहभागी होण्याची संधी मिळते. आणि खरं म्हणजे विद्यार्थी हे आपलं उद्याचं भवितव्य आहे देशाचं. आणि आज आषाढी एकादशी निमित्त सगळेच जण या भक्तीत तल्लीन झालेत, सर्व पांडुरंगाचं नामस्मरण करतायत. एक सगळीकडे उल्हासाचं, श्रद्धेचं, भक्तीचं वातावरण तयार झालं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून सगळ्या पांडुरंगाच्या भक्तांना शुभेच्छा देतो.